Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कचरा टाकणाऱ्यांचा फोटो काढा आणि बक्षीस मिळवा. इचलकरंजी महापालिकेची अभिनव शिस्त मोहीम. इचलकरंजी महानगरपालिका वर्धापन दिन आणि स्वच्छ भारत मिशन अभियानाच्या पार्श्वभूमीवर सोमवार नऊ जून रोजी शहरात महास्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले. कोल्हापूर रस्त्यावरील ए एस सी महाविद्यालयाजवळ आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या उपस्थित या मोहिमेचा शुभारंभ झाला. या मोहिमेदरम्यान अनेक नागरिक कचरा घंटागाडीत न टाकता रस्त्यावर, गटारीत किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी फेकताना आढळून आले. या निष्काळजीपणाला आळा घालण्यासाठी महानगरपालिकेने एक अभिनव योजना राबवली आहे. आता शहरातील नागरिकांनी जर अशा बेशिस्त व्यक्तीचा फोटो जी पी एससह काढून महापालिकेच्या अधिकृत व्हॉट्सअप क्रमांक सत्तर तीस साठ एकोणचाळीस एकोणचाळीसवर पाठवला तर संबंधित व्यक्तीवर पाचशे रुपयांचा दंड आकारण्यात येईल. विशेष म्हणजे या दंडातून वीस टक्के रक्कम शंभर रुपये फोटो पाठवणाऱ्या व्यक्तीस बक्षीस म्हणून दिली जाईल. ही योजना जनतेच्या सहभागातून शहर स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने राबवली जात आहे. तसेच कचरा फेकणाऱ्या व्यक्तींचा फोटो महापालिकेच्या अधिकृत सोशल मीडिया पेजवर देखील प्रसिद्ध केला जाणार आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की आपल्या घरातील अथवा व्यवसायातील कचरा सार्वजनिक ठिकाणी न टाकता घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल. या उपक्रमात उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, विजय राजापुरे, रोशनी घोडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार आणि सर्व अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.